राहतो तरुण राहतो तरुण राहतो माझ्या शेजारी एक तरुण राहतो. टकामक टकामक बागीचा राहतो बागीचा.
एक नंबर.
म्हणजे तिरवडं गाव कुठं हो? हाच आहे हा हेच आहे ना? मामा आमचा मामा राहतो इकडे, काळू मामा. कुठे घर आहे त्याचं? त्याचं घर कुठे आहे? अहो कामाची गरज आहे हो मला. मुंबईवरून नोकरी सुटली, गावाला आलो आणि पोट भरायची वांदी झाली. बघूया मामाने काय केलं तर मामाची ढोरं वासरं आहेत.
अहो पण मामा जावा की कोण दुसरा आले चालेल.
नाही नाही दुसरा कोण नको.
नको दोघे हवा.
आला रे आला.
राखणेराव, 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 राखणेराव आता गुरात जाय, राखणेराव आता गुरात जाय.
हो इथे तिरवड गावा मामा इथे राहतो, पण त्याचं घर माहिती नाही.
काय खाऊ दे.
नाव मला माहिती आहे, काळू मामा. काळू मामा नाव माहिती आहे, पण तो कुठे राहतो, त्याचं घर कुठे विसरलो मी. आता ही कालव्यानी जमीन बिमीन तोडली, त्याच्यामुळे वाट मला काय समजेना ती. असा लागत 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 आलो ना, मुंबईवरून कालच उतारलो आणि नोकरीचा पंचायत झाली. बघूया मामाला आळी वाढतो. ओ मामा मामा, अरे काळू मामा, काळू मामा, मामा आहे काय? मामा बाबा कुणी बघितलं काय रे? मा
अरे कोण रे बाहेर? कोण कुकर मारता कुकर मारता कोण रे?
मामा तू ओळखलं नाही?
कोण तू?
अरे वाचा तुझा बाबल्या.
बाबल्या, बाबल्या
होय मामा, वाचा तुझा.
काय?
काय म्हणजे
अरे कशी या मामाची गरीबाची तुला आठवण झाली?
मामा आठवण झाली तुझी म्हणून आलो.
कशी काय झाली?
कशी झाली म्हणजे सगळ्यांची तुमची आठवण यायला लागली म्हणून आलो मामा तुझ्या घरी.
बर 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 आला.
नोकरी नोकरी सुटलेली आहे.
हा
मामी कशी आहे?
मामीची पण आठवण तुला येते?
होय तर, हो होय तर, होय तर, होय होय.
हा मामीची पण. आले रे आलेली मामी पण बरी आहे, बरी आहे, बरी आहे, हुशार आहे, हुशार आहे.
हाय बरे आहे.
हा
तुमची आठवण येत होते म्हणे आलो.
हा
पण मामा एक काम होत.
कसलं?
अहो नोकरी सुटली मुंबईवरून, इथं सगळी खाण्याची पंचायत झाली हो माझी.
बर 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 बर.
तर त्याच्यासाठी गाय बी ढोरं आहेत ते.
ढोरा
हा
एक पाडी, एक पाडा आणि एक बैल आहे, एक दुभती आणि एक नाती,
अच्छा. हा बाप
अशी आहेत बघ माझ्याकडं.
मामा राखीन मी ती.
राखील काय म्हणशील काय?
हा हुशार हुशार पण करीन, मला नोकरीच केली
पण मी सांगतोय लोकांची तक्रार येत येता का म्हणे.
नाही तशी कुणाच्या काळजीत किंवा असे काय नाही जाणार.
काळजीच नव्हे, ती तुमची का माझी काळी गाय आहे ना, त्या पाटलांची प्रसाद नेहमी जाते आणि त्या पाटील सारखं मला शिव्या देतात हो.
मग हा नाही जाऊ देणार नाही तर माझ्या नाही मामा जाऊ देणार नाही मी, ती काळजी सोडावं तुम्ही.
मी विचारतो हा तिला,
हा अहो ती नाही म्हणणारच नाही मला.
अगं ये, अगं सकून ये, आपला भाचा आलाय. हा या रे कोणतरी या. अरे भाचा आलाय.
काय म्हणतोय?
काय म्हणतो त्याचं म्हणणं तसं काय नाही.
काय म्हणते?
काय म्हणते ना, भाचा बाबले आलाय.
हा हा काय म्हणतोय तो?
तो म्हणतो तुमची जी अवदण ढोर आहेत ना चार, ती मला मी राखतो.
हा हा
काय तसं नको, दोन टाइम तीन टाइम खायला घाला आणि की मी आपला राखतो. सांगूया त्याला राखू राख म्हणून.
राखू देत.
अरे बाबल्या, तिने परवानगी दिला.
हा काय म्हणता काय मामा?
हो हो हो, व्यवस्थित सांभाळशील ना.
मामी आहेच तशी माझी, अगदी हुशार करतो टुमटुमीत.
माझ्या मामानं मला नोकरी दिला, मामान मला नोकरी दिला, माझ्या मामानं मला नोकरी दिला.
माझ्या आता मी ढोर
ठीक आहे, चालू.
मामा नोकरी दिली ती, उद्यापासून ढोरं सोडतो मी.
होय होय,
पण मामा माझ्या पायात काय नाही, चप्पल नाही.
पायात काय नाही. आता गणपत नारकरांनी पण बंद केला.
हो ना,
त्यांना शिवाय पायात काय हवं?
हॅलो, दाखोजी घुगरे पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचं मामा भाच्यासाठी पारितोषिक आलेलं आहे.
चप्पल खेटार खेटार.
आणि मोहन घुगरे पाटील यांना यांच्याकडून आपले भाचे यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद.
मामा मामा, अरे बाबल्या तू म्हणतोच करा, सुरेश गावकरांची मगास चोरीला गेली होय, ते आणून कुणी ठेवणार काय नाही बघतो मी.
बोला. हा
बदल झाले, बदल हो बदल झाले. हा
हा मामा, माझ्या पायात चप्पल नाही, ती बदलणार कुठून? पायातच माझ्या नाही ना.
बरं दिली तुला चप्पल, ही घे.
माझ्या मामानं मला चप्पल
मामानं मला चपला दिला, मामानं मला चप्पला दिला. आता तरी समाधान झाला.
अगदी समाधान झालं. ढोरा आज सकाळपासून सोडतो.
हा पण कोणाच्या जाता कामा नये.
हा अजिबात नाही मामा, कोणाकडे जाणार? काजी बिजी सगळ्या सगळ्या झाकून ठेवलेल्या आहेत. काय
पण त्या मोहन पाटलांची सारखी कुरकुर असते माझ्या पाटलांची,
काय मोहन पाटलांकडे तिकडे ढोरा पाठवणार नाही.
सारखी कुरकुर असते.
हा चांगल्या
पण काय माहिती आहे बाबल्या, ती नरकडी एक गाय आहे आमच्याकडे,
आता नाही मिळत नरकड संडास झाला.
नरकडी गाय आहे.
मामा, तिला सांभाळतो व्यवस्थित, तू काळजी करू नको.
बर बर मग काय, हा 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 बर ठीक आहे.
अगदी व्यवस्थित सांभाळतो, काळजी करू नको. सोडतो म्हशी. अरे वाघ खाऊ दे रे मामाच्या ढोरांना, वाघ खाऊ दे, वाघ खाऊ दे.
अरे काय झालं?
अरे मागा मागा काय केली बघ, मागा
तिकडे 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 तिकडे.
मामा नको.
अरे बाबल्या काय झालं काय? अरे बाबल्या काय झालं?
अरे मामा काय आता काय काय चड्ड्या फाटल्या या सगळ्या.
काय झालं काय?
हे आता घातलंय कोणातरी ओढून चालून. दोन चड्ड्या घे ना.
चड्ड्या तुमच्याकडे फाटकी बिटकी हाय ठेवा
चड्ड्या पाटल्यान पण झाल्या, पाटल्यान पण झाल्या
हो, त्यांच्या फाटल्या तर आमच्या कायच्या फाटलेल्या आहेत.
ना, शिवाय देऊ तुमच्याकडं.
आमच्या चांगल्या आहेत, त्यांच्या फाटल्या आहेत.
चड्ड्या फाटल्या आहे, चड्ड्या आल्या
काटे लागून लागून.
दोन पाटल्यांनी द्या,
दोन पाटलांनी देऊ.
लांबडे द्या, म्हणजे काट बिट लागत नाही ना, लांबडे द्या.
हा हा अच्छा, काय म्हणतात त्यातली?
हा तेल लालात घ्या बघा.
बरबोडा बरबोडा त्यात पाहिजे, त्यात पाहिजे.
दोन द्या,
आणि ते मी दिल्यावर ते मी दिल्यावर द्वारा मात्र व्यवस्थित.
हा नाही मला काळजीच करू नको, काळजी करू नको.
हा कारण कालवा आहे, कालव्यात पडतील खाली, काळजी घे बाबा.
नाही नाही, मी कालव्याला पाठवणार नाही.
चल तुला दिल्या नवीन.
माझ्या मामानं मला चड्ड्या दिला, माझ्या मामानं मला चड्ड्या दिला.
मला माझ्या मामानं मला
आता मी अरे वागान हे वागान नको मला.
मामा अरे काय देतो चड्ड्यानी कसले काय मामा. अरे मामा वाघ खाऊ द्या तुझ्या ढोराशी,
घातल्या फाटल्या.
हा, अरे काय झालं काय
वाघ खाऊ द्या तुझ्या ढोराशी. अरे काय मामा घोंगडी हाय की ना सगळं
काय झाला का आता? तू मागितला त्याप्रमाणे तुला चपला दिल्या, हा ही दिली, चड्ड्या दिला, हा मग आता काय साडी घेऊ?
चड्ड्या दिल्या, मान्यच केलं ना. साडी नको, ही घोंगडी फाटले, पाणी येतं सगळं मामा आतमध्ये.
मग भोंगडी वाटली. अरे मला हल्ली रामग राहिलेत काय, हल्ली रामगा पण नाही.
ही घे तुझी घोंगडी आणि आण दुसरी बदलून.
हा अरे बाजारात हल्ली ते प्लास्टिकचे ते कागद आहे ते सगळे जण वापरतात.
ही घोंगडी घे आणि बदलून आण मला.
अहो त्याच्यात कागद घ्यायला कागद.
रेनकोट रेनकोट बघ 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 ना, आणस तू चांगली आण, पण पटेरी आण मामा, पटेरी.
बघतो, हा मी बघतो, चांगली मिळाली तर चांगली पटेली आणू.
माझ्या मामान मला घोंगडी दिला, माझ्या मामान मला घोंगडी दिला, घोंगडी दिला. अरे मामा निलान काय हे ते तुला दिसतंय काय रे बघ. निलान मामा, मामा निलान काय मामा,
हा काय याच्या पोटात दुखायला लागलं की काय?
काय निलान
हा काय झालं?
मामा अवघड झालं. राग नाही ना तुला येणार बोललो तर?
कशा
मामा ही घोंगडीन पाणी येतं सगळ्यात, आणि संध्याकाळी काय नाही का हे पाय चेपाय पण कोण नाही, काय नाही पाय चेपाय.
पाणी येत संध्याकाळी काय नाही. आणि टीव्ही आहे ती आमच्याकडे येऊन बघ.
ते मी काय बघत अगं झोपत लागे ना, हे पाय राव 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 होतात.
मग
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळा पाणी येऊन संध्याकाळी मग असा बसतो जाऊन आणि पाय असा उचलतच नाही बघ वर, अजिबात नाही उचलत अजिबात.
पाय उचलत नाही,
तेव्हा काहीतरी बघ ना, नको पाय कर मग लंगडा होईल मी,
बघ पाय काढून टाकूया. हा
जोरा कोणाची
मग लंगडा.
मग तुझं म्हणणं तरी काय?
मामा मला वाटतं मामा पोरगी एखादी असती तर
हा हो. अरे बाबा ही गोष्ट सगळ्यात अवघड झाली आहे.
अवघड नाही पण हलवी तर हलवी
अरे अवघड झाली आहे ही, ही लय ही लय अवघड झाली आहे पोरगीची.
मोठी आहे.
मोहन पाटलांनी विचारा.
अरे पोरगी मी विचारायला गेलो तर तू गुराखी, बरोबर ना?
हा हा
तू गुराखी. त्या पोरगीचा बापूस काय म्हणणार माहितीये? मुंबईत राहतोस काय? पहिला प्रश्न. डबल रूम आहे काय?
One B H K, one B H K.
नंतर तिसरा प्रश्न कुठला माहिती आहे?
हा
हा तिसरा प्रश्न कुठला माहिती आहे? तिसरा सरकारी नोकरी आहे का? गव्हर्नमेंट सर्वंट आहे काय?
मामा ही सरकारीच नोकरी, तुमचा दूध काढता डेअरीवर नेऊन पोहोचता, सरकारीच ना ती.
सरकारी नोकरी. अरे तू सरकारी म्हणतो पण माझी तरकारी व्हायची.
नाही मामा
बोल. हा
बेचके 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 हो बेचके.
दू बेची के बेचके मग काय अशा आता बघतो मी कुठंतरी तुझ्यासारखी तर
अगं मामा बघतो काय, अरे काय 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 आणि गावाला वळसा कशा म्हणायचं काय मामा तुझी पोरगी आहे.
म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
अरे मला ती फासावर आहे, ती बायको मला फासावर आहे, मला फासावर आहे.
मामा, मामी चांगली आहे, मामीला सांग, मामीला सांग मामा ती तयार होणार.
अरे ती शिकलेली बिया आणि तुझ्यात बिया पण नाही.
मामा विचारून तर बघ.
मी आता माझ्या सौभाग्यवतीला विचारतो.
विचारा, विचारा, विचारा.
काय ग, इकडे ये, इकडे ये.
काय इकडे गती होती.
परत ये. एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
काय
आपण दिली वसरी हातपाय पसरी, करायचं काय?
आता करायचं काय?
तो बाबले आहे ना, आपल्या बेबल्याच मागतो. आपल्या बाबले आहे ना, तो बेबल्याच मागतो. काय देऊया काय?
मग काय करणार, द्यावीच लागेल.
द्यायचं?
मग
मामा बघ,
अरे नशीब फळफळ.
फळफळ नाही, तुझा घरातला सगळा करीन, पोटाला अन्न तेवढा घरात मी पगार मागतो आहे नाही, फक्त पोरगीच फक्त दे.
हा नाही चल, दिली तुला आमच्या समाज दिली, पण तिचा सांभाळ करायचा व्यवस्थित.
हा, अगदी व्यवस्थित टुमटुमीत करतो.
हा चालेल, तिचा सांभाळ करायचा, तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. हा हा माझ्या मामानं मला पोरगी दिली, आता मी डोला राखीन गो.
दाखवाय पाहिजे.
धन्यवाद.
म्हणून काय तरी म्हणतात.